ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पूर्वी किरकोळ कारणांवरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून रिक्षाचालक मित्राचा खून केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलासह दोघांना अटक करण्यात आली आहे. हा खून अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. युवराज प्रभुलिंग स्वामी, वय वीस, राहणार शिवगंगानगर शेळगी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. युवराज स्वामी हा रिक्षाचालक होता. तो सकाळी आठ वाजता नेहमीप्रमाणे रिक्षा क्रमांक एम एच तेरा सत्तावन्न सत्याहत्तर घेऊन भाडे मारण्यासाठी गेला. तो दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास व्यवसाय करून घरी आला. भाड्यातून मिळालेले तीनशे रुपये त्याने घरखर्चासाठी बहीण लक्ष्मी हिच्याकडे दिले. त्यावेळी त्याला मित्र सोनू बनसोडे याचा फोन आला. मी बाहेर येतो असे म्हणून घरातून बाहेर पडला. पायी चालत तो मित्र विजय उर्फ सोनू बनसोडे व अल्पवयीन मुलगा या दोघांच्या मोटरसायकलवर बसून गेला. सायंकाळ झाली तरी युवराज परत न आल्याने वडील व भाऊ नागेश यांनी शोध घेतला. रात्री साडेदहा वाजता तो तो व त्याचे मित्र नेहमी बसत असलेल्या निर्मल डेव्हलपर्सच्या मोकळ्या जागेत गेले तेव्हा युवराज स्वामी हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. या प्रकरणी नागेश प्रभुलिंग स्वामी, वय अठरा, राहणार शिवगंगानगर याने दिलेल्या फिर्यादीवरून विजय उर्फ सोनू बनसोडे, वय एकोणीस, राहणार आदर्शनगर शेळगी व अल्पवयीन मुलाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. तिघे एकमेकांचे मित्र होते. मात्र यापूर्वी त्यांच्यात किरकोळ कारणांवरून वाद झाले होते. रात्री दारू पिण्याचे नियोजन करून तिघे दुपारी मोटरसायकलवर गेले होते. दारू पित असताना पूर्वीच्या भांडणाचा विषय तिघांमध्ये निघाल्यानंतर त्यात पुन्हा वाद झाला आणि दोघांनी स्टीलच्या स्टँडने कपाळावर वार करून खून केला अशी माहिती पोलिसांनी दिली.